भाजपाला पुन्हा एकदा सत्तेत येण्याची चाहूल लागल्याचं दिसतंय. मोदींचा शपथविधी हा दहा जूनला होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीच्या मुंबईतील एका कार्यक्रमामध्ये एक वक्तव्य करण्यात आलेलं होतं. याच वक्तव्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले आहेत. शुभम, काय वक्तव्य नेमकं करण्यात आलेलं होतं?
अगदी बरोबर श्रेयस, बघायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आज एक महत्वपूर्ण बैठक आणि पक्षप्रवेश जो आहे मुंबई येथील गरवारे क्लबमध्ये संपन्न झाला होता आणि त्यानंतर अजित पवार पत्रकारांसोबत बोलताना असे म्हणाले होते त्यांच्या प्रेसमध्ये की दहा जूनला जे आहे त्यांचं अधिवेशन होणार आहे आणि ते अधिवेशन कुठे घ्यायचं याबद्दल चर्चा देखील पुढील बैठकीमध्ये होणार. ते आता दिल्लीमध्ये अधिवेशन घ्यायचं आहे की इथे महाराष्ट्रात घ्यायचं आहे, मुंबईमध्ये घ्यायचं आहे असं त्यांनी एक बोलताना बोलून गेले. आणि सोबत एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुठेतरी मागील दोन ते तीन दिवसांपासून ही चर्चा आहे की मंगळवारी अकरा जून रोजी भारतीय जनता पक्षाकडनं जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पुन्हा एकदा तिसऱ्यांदा शपथविधी घेण्याची तयारी कुठेतरी सुरू झाली आहे अशी चुलबुल जी आहे ती ऐकू येत आहे.
जी
आणि त्याच अनुषंगाने अजित पवार देखील या शपथविधीला जातील आणि त्याचमुळे दिल्लीमध्ये हे अधिवेशन होणार का असा एक प्रश्न निर्माण होत आहे.
जी जी येत्या काळामध्ये या संदर्भात काय घडामोड येते त्यावर आपण लक्ष ठेवा.
श्रेयस, सोबतच बघायला गेलं तर.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहिती संदर्भात.